धर्माला धर्माला. कोलवाडी गावाला गावाला, कोलवाडी गावाला गावाला, कोलवाडी गावाला या गावाला, खडकाच्या माळाला माळाला. खडकाच्या माळाला या माळाला, खडकाच्या माळाला माळाला, कोणयाच्या देवाने गा देवाने रहिवास मांडला मांडला. नारू माझा गावडा गावडा, नारू माझा गावडा गावडा. शिवा या पटणकडून गावाला जोडीच्या देवाने रहिवास मांडला रे बाबा खडकाच्या माळाला.
हा आहा काय प्रकार लागला घडायला त्या जाग्याला.
पण नारोबा गावडा सेवा करत नाही म्हणत होता,
आहा आणि त्या जाग्याला आहा
पण जोडीच्या देवाने या नारायण गावड्याला सेवेला लावला रे बाबा या गावा कोलवाडीला.
आणि नीतीच्या नियमाला नारोबा त्या दोन देवाची सेवा लागला करायला.
सेवा करू लागला या लागला, आणि चालू लागला लागला, दिवस लागले जायाला गा जायाला, महिने लागले भरायला भरायला. वर्ष लागले सरायला गा सरायला, वर्ष लागली सरायला सरायला, काही झालं नव्वाल या नव्वाल, गावा जाऊन वाडीला वाडीला. धर्माचा लोक या लोकगा, धर्माचा लोक या लोकगा, सोन्या माझा गावडा रे गावडा, सोन्या माझा गावडा गावडा. रोजियाच्या नियमाला नियमाला, रोजियाच्या रोजाला रोजाला, बापा संग जात्याला रे जात्याला, देवायाच्या रावळाला रावळाला. देवायाच्या रावळाला या रावळाला, भगवानाच्या रावळाला रावळाला, पाणी बाबा घालायला रे घालायला, पाणी बाबा घालायला घालायला.
काय प्रकार लागला घडायला दिला गेला.
या पहिल्या सती योगाला देव मोल्या राजाला गावा कोलवाडीला जुडीच्या देवाने रैवाज मांडला रे बाबा खडकाच्या माळाला.
आहा खडकाच्या माळाला दोन देव लागल नांदायला दिला गेला.
जुडीचं देव गावा कोलवाडीला रैवाज मांडला.
आ आ
नारायण गावड्याला शेवाला देवाने लावला.
आणि नारोबा गावडा त्या देवांची सेवा लागला करायला.
नारोबा गावड्याचा नीतीचा नेम चालू झाला.
आहा
पण कर्मधर्म सुदैवानं या नारायण गावड्याचं पहिलं बिराड वारल्यानं दुसरं बिराड करून आणलं होतं कर्नाटक मुलकाचं या दोन्याच्या वाडीतनं.
आहा आहा आणि तो असणार अडवण्या मात्री ज्या गेला.
डोन्या पुजारी नीतीच्या नियमाला बापा संग जायत होता इटू बिरूच्या रावळाला.
त्या देवांच्या रावळाला रोज त्या बासंग डोन्या जायाचा आणि कशी देवा नारुबा सेवा करतो या ते जायला.
बाप कशी सेवा करतोय तो लहानपणा बाळ डोने आपल्या नेत्रानं बघत होता रोजच्या रोजच्या रोजाला.
असा नेम त्या डोन्याचा चालला ते जायला.
पण एके दिवशी लहान ताना बाळ डोन्या पुजारी काय बोलत होता रे बाबा या धर्माच्या बापाला नारायण गावड्याला लागेला सांगायला लागेला दारू माझ्या गावड्याला बाबा माझ्या दौलता बाबा माझ्या दौलता पित्या माझ्या समजता सांगतो एवढ ऐकावे चित्त ध्यान देवावे.
बोलायला
बाबा माझ्या दौलता पित्या माझ्या तू समजता सांगतो एवढ ऐकावे गा चित्त या ध्यान तुम्ही ठेवावे गा. उद्याच्या बाबार दिवसाला गा उद्याच्या बाबार दिवसाला गा. विठ्ठल बिरूच्या रावळाला गा मी बीर पाणी या घालणार गा. मी बीर पाणी या घालणार गा देवाची सेवा मी करणार गा. अरे थोड या पडल जीवाला गा नारू या माझ्या या गावड्याला गा.
काय कार लागला घडायला ते जायला.
यो नारोबा गावडा नीतीच्या नियमाला जुडीच्या देवाला फुल पाणी घालू लागला गावा कोलवाडीला खडकाच्या माळाला.
आ पर रोज बाप्पा संग डोन्या जायाचा त्या खडकाच्या माळाला ते जायला.
नारोबा संघ नीतीच्या नियमाला जाणार, जुडीच्या देवाला फुल पाणी घालणार.
आ आणि त्या जाग्याला
बाबा कशी सेवा करतोय तो लहानताना बाळ रोजच्या रोजाला नीतीच्या नियमाला नेत्रानं बघत होता.
कसा बाप सेवा करतोय डोन्या बघायचा. एक दिवस डोन्या बापाला नारुबाला काय म्हणतो त्या जाग्याला.
हे बाबा दौलता तिथे समृद्धा सांगतोय का म्हणाला तुम्हाला.
आहा काय लागला या म्हणायला ते जाग्याला.
आता म्हटलं तुमचं उतारतं वय झालं या, बाबा उद्या असं करतो, ह्या इटुगुरुची सेवा उद्यापासून मी करतो की म्हणला.
तेव्हा काय केलं पाहिजे? आहा एवढं म्हणल्याबरोबर नारुबा काय बोलतो या त्या डोन्याला.
आता माझं उतारतं वय झालंय, पोरग सेवा करतो म्हणतंय, आता बाबानं होय म्हणायचं का नाही म्हणायचं?
आहा होय म्हणलं पाहिजे.
बघा या नारोबा गावड्यानं
आहा आहा
या डोन्याचं ऐकून घेतलं रे बाबा त्या ठिकाणाला.
बोला ऐकून घेतलं नारुबान आणि डोन्याला लागला म्हणायला. हे डोन्या देवाची सेवा करतो तू म्हणतोच त्या जाग्याला.
अरे बाळा सेवा करतो ठीक आहे म्हणून लागला.
आहा होय होय. आणि त्या जाग्याला आहा
सवळच्या पाऱ्याला या नारोबा गावड्याने काय केलं रे बाबा या गावा कोलवाडीला लागेला सांगायला लागेला धर्माच्या लेखाला डोन्या माझ्या गावड्याला.
बोलायला लागे.
सवळच्या पाऱ्याला पाण्याचा गळाला बोलायला नारोला तो त्यानेच केला. सोन्या माझा गावडा सेवा करू लागला, पाणी घालू लागला, नेमक्याचा चालला.
दिवस लागले जायला, दिवस लागले जायला, महिने लागले भरायला, महिने लागले भरायला.
काय काय प्रकार लागेला घडायला ते जायला.
बघा आता पोरगा सेवा करतो म्हणतोय. या नारोबा गावड्याने फुलाचा हरुला पाण्याचा घडा या डोन्या गावड्याच्या शोधेने केला.
आहा आहा आणि त्या डोन्याच्या सोन्यानं केला डोन्या लागला म्हणायला.
लहान ताना बा डोन्या म्हण त्याला इटल बिरूची सेवा करू लागला खडकाच्या माळाला.
आहा नेम त्या डोन्याचा चालला त्या गावा कुलवाडीला.
दिवसामागे दिवस जाऊ लागलं रे बाबा त्या ठिकाणाला.
आनंद झाला नारूबा गावड्याला. अरे माझ्या लेखानं धर्माच्या माझ्या डोक्यावर खांद्यावर केलं त्या जाग्याला.
पण ज्यावेळी डोन्या सेवा करू लागला त्यावेळी या नारोबाची पहिल्या बेराडाची जी काही पोरं होती शेळ्या मेंढ्याचं दिरीब राखत होतं गावा कोलवाडीला.
आहा आहा आणि प्रकार काय लागेला घडायला त्या जाग्याला.
शेळ्या मेंढ्या राखत असताना
आहा
आता गावात सगळी माणसं काय सारखी असतात काय?
नाही नाही
एखाद्याचं घर चांगलं चाललं ते घर कसं मोडायचं एवढं काही लोकांचं काम असते.
हा बरोबर आहे बरे का.
ज्यावेळी खन्नगुरु गावड शेळ्या मेंढ्याचं दिरीब राखत होतं या गावा पटण कडोली नगराला,
आहा शेळ्या मेंढ्या लागल्या तर राखायला. परयोगाई मागलं वासरू आल्याला डोन्या त्या देवांची सेवा लागलाय करायला.
दोन्या पुजारी देवाची सेवा करू लागला.
आणि त्या जाग्याला
इटुबिरूच्या रावळाला गार सावलीला बसून येताना येणारा निवद खाऊ लागला त्या देवळामध्ये.
प्रकार काय घडला त्या पहिल्या सतयुगाला.
देवाच्या जीवावर येताना निवद खाऊन तो डोन्या पुजारी सावत्र भाऊ म्हणताला ताजा निवद खाऊन गंडरगोळी झाला या कडोली नगराला.
आहा आणि प्रकार काय घडला त्या जाग्याला.
या गावातल्या लोकांनी काय केलं रे बाबा या वाडी नगराला?
बोला गायाला देवाला.
वाडी नगराला रे, नगराला रे, बर कुणाला वाटेना रे. गावातल्या बाबाला रैता रे, रैतानी रे गावातल्या रैतानी रे. नूर बिरू या गावड्याला रे काही रे लागेल सांगायला गा. रे तुम्हाला लागेल रे खुळ रे काही बाबा लागेल रे. कुणाचा कोण रे आला या रे गावार कोण या वाडीला रे. देवाच्या तुमच्या र जीवावरा गंडर गोळी तो झाला या रे.
काय प्रकार लागला घडायला त्या जाग्याला.
ज्यावेळी डोन्या पुजारी नारोबा गावड्याचा सावत्र मुलगा
आहा आणि त्या जाग्याला
या युट्यूबच्या नावावर दैवताचा नवस खाऊन गंडरगोळी झाला, बरोबर आहे.
आहा आहा
पण गावातल्या लोकांनी काय केलं माहितीये का?
काय केलं मात्र त्या जाग्याला.
या खंडगुरु गावड्याला काय सांगत होत रे बाबा, शेळ्या मेंढ्या राखतेल्या जाग्याला.
त्या शेळ्या मेंढ्या राखत्याल्या जाग्याला रानात येत त्या खनुबिरो गावड्याला नारोबाटच्या पोटच्या मुलासंच कान लागेल भरायला.
अरे खंडगुरु गावड्यानो यार काय ऐकून लागलं रे तुम्हाला?
हा काय झालं मामा सांगा तुम्ही आम्हाला.
अरे म्हणू लागले दिवसाच्या दिवस शेळ्या मेंढ्या राखतायचा,
आहा आहा
ह्या लावण्यात तुकडा घालायचा तर पुढल्या लावण्यात जाऊन पाणी पितायचा,
वेळेवर पाणी सुद्धा मिळत नाही तुम्हाला त्या जाग्याला.
म्हणजे येळेला अन्न पाणी तुम्हाला मिळत नाही.
आणि त्या जाग्याला
देव तुमचा, तुम्ही देवाचा आहे सध्या.
पण सांगतो आहे का तुम्हाला त्या जाग्याला.
अरे कोणाचा कोण सावत्र भाऊ डोन्या म्हणत्याला.
अरे नाव माहित का गाव माहित तेज आला या गावा कोलवाडीला.
आणि या इटुगुरुच्या नावावर किती म्हणला दैवताचा नवस खाऊन गंडरगोळी झाला किती म्हणला.
असं कान लागलं भरवायला त्या पहिल्या सतयुगाला.
आता आम्हाला सांगितलं काय लेख काय वेळ लागतोय लगेच.
नाही वेळ लागत नाही.
बघा या खंडगुरु गावड्याने गावातल्या रयतांचं बोलणं ऐकून घेतले गावा कोलवाडीला.
आहा आहा राग आला बघा जीवाला.
राग जीवाला, राग आला जीवाला, राग आला बघा जीवाला, जीवाला, राग आला जीवाला.
गोड बघा लागना लागना, पाणी गोड लागना, अन्न गोड बघा लागना लागना, पाणी गोड लागना. दिवसाच्या दिवसाला दिवसाच्या दिवसाला अरे शेळ्या मेंढ्या राखल्या, शेळ्या मेंढ्या राखल्या. सांज वेळेला तिन्ही सांज वेळेला शेळ्या आणि मेंढ्या रे वाड्यामध्ये घातल्या. काही झालं नवाल, काही झालं नवाल, गावा कोलवाडीला, गावा कोलवाडीला.
काय प्रकार लागला घडायला ते जाग्याला.
सावत्र भाऊ डोल्या देवाच्या जीवावर दही भाताचा निवद खाऊन गंडरगुळी झाला.
गावा कुलवाडीला डोल्या गंडगुळ लागला व्हायला.
पण गावातल्या रयतांचं ऐकून या खन्नगुरु गावड्यांनी काय केलं रे बाबा या गावा कोलवाडीला?
अरे तळव्याच्या गेले गेले मस्तकाला हे रयत राहण्यातलं सांगत्याल खरं मात्री त्या जाग्याला.
बरोबर आहे मंडळी, गावातली लोक ज्या अर्थी सांगतात त्या अर्थी सगळं बरोबर आहे मंडळी.
आ आता काय तर पाहिजे करायला ते जाग्याला.
या गावातल्या लोकांचं ऐकून
आ
खन्नुगुरु गावड्याने दिवसाच्या दिवस शेळ्या मेंढ्या राखल्या ह्या गावा कोलवाडीला.
धाडूचा ध्याडा त्याने करमला त्या जाग्याला.
या तिन्ही सांज वेळेला काय केलं रे बाबा या खन्नुगुरु गावड्याने?
सांजयाच्या बघाया वेळेला
सांजच्या बघा वेळेला, सांजयाच्या बघा वेळेला, वेळेला सांजयाच्या गा. कोलवाडी बघा नगराला, नगराला कोलवाडी गा, कोलवाडी बघा नगराला, नगराला कोलवाडी गा.
शेळ्या आणि बघा मेंढ्या रे, मेंढ्या रे वाड्यामध्ये गा, वाड्यामध्ये बघा घालून गेली या वाड्यामध्ये गा. बघा
काय घडलं मात्र त्या जाग्याला
या गावातल्या रयतांचं बोलणं ऐकून घेतले.
आणि ते लोक मात्र त्या जाग्याला
हनुगुरु गावड्याने शेळ्याचं मेंढ्याचं गरीब आपल्या वाड्यामध्ये आणून घातलं तिन्ही सांच्या वेळेला.
दडीत घातलं आणि दडीच्या पेडा बांधल्या त्या जाग्याला.
आता गावातल्या लोकांचं ऐकल्यावर तरी पडते काय?
नाही पडणार बरं का.
कारण गावातल्या लोकांनी काय सांगितलं माहितीये का?
आ आ
अरे देव तुमचा आहे आणि तुम्ही देवाचा आहेसा.
कुणाचा कुणाला या तो ढोण्या त्या जाग्याला
अरे दही भाताचा निवत खाऊन किती म्हणला गंडरगोळी झालाय तो डोन्या.
कुणाचा या त्याला हाकलून द्याने हात पार करा, तेवढंच डोक्यात त्याने ठेवल्याला त्या जाग्याला.
हनुगुरु गावड्याने शेळ्या मेंढ्याचं गरीब आपल्या वाड्यामध्ये घातलं.
कुठं तर सारी आवरली मात्र त्या जाग्याला.
तिन्ही सांच्या वेळेला हनुगुरु गावडे निघून आला आपल्या घरवाड्याला.
आहा प्रकार काय लागला घडायला त्या जाग्याला.
पण रोज नीतीच्या नियमाला पोरं काहीतरी मेंढराची खुडतर सांगत होतं नारोबा गावड्याला.
आहा परत त्या दिवच्या दिवसाला काय घडलं त्या जाग्याला.
पण त्या दिवशी पोरं काय बापासंग बोलवणार,
एवढं म्हणल्यानंतर मात्र त्या जाग्याला.
कारण गावातल्या लोकांनी कान भरल्या.
होय.
त्या दिवशी बापासंग काय बोलणार?
आहा अरे बाळानो आजच्या दिवसाला त्या जाग्याला
नारोबा काय म्हणतोय? अरे काय झालं रे तुम्हाला, काय झालं तुम्हाला, काय झालं रे तुम्हाला, काय झालं तुम्हाला? नारू माझा गावडा, नारू माझा गावडा, जन्म दिल्या या बाळाला ठेवला याला लागला. ए खंडूया बिरूया गावडगा, काय रे होत या पोरगा.
काय
ओ बघा
काय प्रकार लागला घडायला ते जायला.
बाबा काय म्हणतोय पोरासने?
अरे बालानो सांगतोय का तुम्हाला
अरे रोज काहीतरी मला मेंढराची खुडतो तुम्ही रोज सांगतायसा, पण आज काय झालं तुम्हाला?
असा का बोलणार माझ्या संग मात्र त्या जायला.
गावातला कोण रे तुम्हाला कोण काय बोलला काय?
एवढं म्हणल्यानंतर मात्र त्या जायला
अरे गावातला रे तुम्हाला कोण काय बोलला का?
आहा
सांगायला पाहिजे बाळांनो मला म्हटल्यानंतर.
त्या दारू बागावड्याला ते पोटाची बाळ खनू बिरो गावडा काय लागल्या ते म्हणायला त्या जायला.
ए बापा दौलता पित्या समृता सांगतो ऐका तुम्हाला.
काय लागले म्हणायला मात्र त्या जायला.
बापा दौलता कोण काय म्हणलं नाही आम्हाला,
आहा आणि त्या जाग्याला एवढं म्हणल्यानंतर मात्र त्या जाग्याला
पण आम्ही सांगतो तेवढं ऐकायचं म्हणलं लागलं. ए बापा माझ्या बघा दौलता दौलता पिता माझ्या गा पिता माझ्या बघा समरता समरता पित्या समरता. देव हाय बघा आमचा आमचा देव आमचा, आम्ही हाय त्या बघा देवाच देवाच विठ्ठल बिरुच. सांगायला लागले, सांगायला लागले, देव हाय आमचा, आम्ही हाय त्या देवाचे. फुलवाडी नगराला, फुलवाडी नगराला, दुनियाच्या देवाला पाणी आम्ही घालणार, पाणी आम्ही घालणार, सेवा आम्ही करणार. बाबा फुलवाडीला नेम त्यांचा चालला.
काय प्रकार लागला घडायला त्या जाग्याला.
आता पोरं म्हणत्यात पहिल्या दगडाची.
आहा.